Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणात मोठा खुलासा झाला आहे. आत्महत्येनंतर जवळपास आठवडाभर फरार असलेल्या वैष्णवीच्या सासऱ्याने म्हणजेच राजेंद्र हगवणे याने 19 ते 21 मे दरम्यान maharashtra कर्नाटक सीमेवरील एका रिसॉर्टमध्ये मुक्काम केला होता. विशेष म्हणजे या रिसॉर्टमधील बुकिंग माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटीलने केल्याचे समोर आले आहे. राजेंद्र हगवणे रात्री झोपायला रिसॉर्टवर येत होता व दिवसा इतरत्र राहत होता. तो रिसॉर्टमधील कोणतीही सुविधा वापरत नव्हता, पण त्याच्यासाठी जेवणाचे डबे प्रीतम पाटीलकडून पाठवले जात होते. राजेंद्र सोबत त्याचे 2 मित्रही त्या रिसॉर्टमध्ये मुक्कामी होते. या प्रकरणात विचारणा केल्यानंतर माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे की राजेंद्र हगवणेवर गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळताच आम्ही त्याला तात्काळ रिसॉर्ट सोडायला सांगितले. मात्र या प्रकरणामुळे प्रीतम पाटील अडचणीत सापडल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना काल अटक करण्यात आली. पुणे न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे हे दोघं 28 मे पर्यंत कोठडीत असतील. आतापर्यंत या प्रकरणात एकूण 5 जणांना अटक झाली असून तपास पुणे पोलिसांकडून सुरू आहे. वैष्णवीच्या आत्महत्येमागील नेमकं कारण, कुटुंबियांची भूमिका आणि राजकीय संबंध यावर आता अधिक लक्ष केंद्रित झालं आहे.